नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण tatyancha thokala या पुस्तकामधील महाराष्ट्र भूगोलवर महत्त्वाचे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगांमुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? आणि याचं उत्तर आहे गोदावरी आणि भीमा या दोन नद्यांची खोरी हरिश्चंद्र आणि बालाघाट या डोंगर रांगांमुळे वेगळी झालेली आहे. तर थोडक्यात याविषयी अधिक माहिती घेऊया आपण. हरिश्चंद्र रांगा प्रामुख्याने अहमदनगर जिल्ह्यात पसरल्या आहेत. बालाघाट डोंगर रांगा अहमदनगर, परभणी, बीड आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये पसरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, भीमा व कृष्णा नद्यांची खोरी कोणत्या डोंगर रांगेमुळे अलग झाली आहेत? तर भीमा आणि कृष्णा नद्यांची खोरी महादेव डोंगर रांगा या डोंगर रांगेमुळे अलग झालेले आहेत. आता या डोंगर रांगांचा विस्तार प्रामुख्याने कुठे आहे? तर सातारा व सांगली जिल्ह्यामध्ये आढळतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, कोकण किनारपट्टी कशा प्रकारची आहे? तर कोकण किनारपट्टी ही रिया प्रकारची आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चार, कोकणच्या उत्तरेकडील भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर कोकणच्या उत्तरेकडील भूभाग हा बेसाल्ट या खडकापासून बनलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, सह्याद्रीची निर्मिती कशामुळे झाली आहे? तर सह्याद्रीची निर्मिती प्रस्तरभंगामुळे झालेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, सह्याद्रीतील महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई कोणत्या ठिकाणी आहे? आणि याचं उत्तर आहे सह्याद्रीमधील महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई नाशिक व अहमदनगर जिल्ह्यांच्या दरम्यान आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्राचे एव्हरेस्ट कशास म्हणतात? तर कळसुबाई शिखराला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा डोंगर रांगा कोणत्या नावाने ओळखल्या जातात? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये ज्या सातपुडा डोंगर रांगा आहेत त्या तोरणमाळ या ना तोरणमाळ पठार या नावाने ओळखल्या जातात. आता याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. सातपुडा पर्वतरांगेमुळे नर्मदा व तापी नद्यांची खोरी अलग झालेली आहेत. महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडे नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेस सातपुडा रांगांचा स्पर्श झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, गाविलगड टेकड्या असे सातपुडा पर्वतरांगेस कोणत्या जिल्ह्यात म्हटले जाते? तर गाविलगड टेकड्या असे सातपुडा पर्वतरांगेस अमरावती जिल्ह्यात म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? तर महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतातील जे सर्वात उंच शिखर आहे ते आहे अस्तंबा. आणि हे कुठे आहे? तर हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे आणि याची उंची आहे एक हजार तीनशे पंचवीस मीटर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, कोकणातील नद्या कोणत्या समुद्रात जाऊन मिळतात? तर कोकणातील ज्या नद्या आहेत त्या अरबी समुद्रास येऊन मिळतात. प्रश्न क्रमांक बारा, वर्धा व वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास डॉट डॉट असे म्हणतात. तर वर्धा आणि वै वैनगंगा या नदींच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हणतात. आता ही प्राणहिता नदी एकशे पंधरा किलोमीटर लांब आहे आणि ही गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्राची जीवनरेखा कोणत्या नदीस म्हटले जाते? तर कोयना नदीस महाराष्ट्राची जीवनरेखा असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या नदीस गुप्त न नदी मानण्यात आलेले आहे? तर सरस्वती नदीला गुप्त नदी असे मानण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रवरा नदी कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर प्रवरा नदी अमृतवाहिनी या नावाने प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे कोणत्या नदीचे खोरे आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे जे नदीचे खोरे आहे ते आहे गोदावरी नदीचे खोरे. प्रश्न क्रमांक सतरा, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? तर त्र्यंबकेश्वर, म्हणजे त्र्यंबकेश्वर हे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, येथे गोदावरी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक अठरा, पंढरपुरात भीमा नदीस कोणत्या नावाने ओळखले जाते? तर पंढरपुरामध्ये भीमा नदीस चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. कारण त्याचं काय आहे? तर पंढरपूरजवळ भीमा नदीचा चंद्रकोरीचा आकार प्राप्त करते भीमा नदी, त्यामुळे तिला तिथे काय म्हटलं जातं? तर चंद्रभागा नावाने ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक एकोणवीस, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये विहिरीचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये विहिरींचे प्रमाण सर्वाधिक आहे. ते किती टक्के आहे? तर पंचावन्न टक्के आहे एकूण विहिरींच्या. प्रश्न क्रमांक वीस, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर कृष्णा खोरे विकास महामंडळाचे मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे आणि याची स्थापना कधी झालेली होती? एकोणीसशे शहाण्णवमध्ये झालेली होती. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण कायदा कधी संमत झाला? तर महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण कायदा दोन हजार पाच साली संमत झालेला आहे.
प्रश्न क्रमांक बावीस, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर आहे आणि हे धरण एकशे दोन टी एम सी इतकं आहे आणि हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, म्हणजेच औरंगाबाद. प्रश्न क्रमांक तेवीस, नाथसागर जलाशय कोणत्या धरणाशी संबंधित आहे? तर नाथसागर जलाशय जायकवाडी धरणाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प आहे तारापूर अणुविद्युत प्रकल्प. हा तारापूर अणुविद्युत प्रकल्प कुठे आहे? तर पालघर जिल्ह्यामध्ये आहे आणि याची क्षमता आहे चौदाशे मेगावॅट. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणता? तर महाराष्ट्रामधील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे चंद्रपूर औष्णिक विद्युत प्रकल्प. आणि यासाठी जो कोळसा पुरवला जातो तो कोळसा दुर्गापूर व पद्मापूर येथील खाणीतून पुरवला जातो. आणि हा जो औष्णिक प्रकल्प आहे तो महाराष्ट्राची पंचवीस टक्के विजेची गरज भागवतो. त्याचबरोबर इरई व चारगाव धरणातून या औष्णिक विद्युत प्रकल्पाला पाणी पुरवठा केला जातो. याची क्षमता आहे दोन हजार नऊशे वीस मेगावॅट इतकी याची क्षमता आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, तापी आणि गोदावरी नद्यांचे विभाजन कोणत्या डोंगररांगांमुळे झालेले आहे? तर तापी आणि गोदावरी नद्यांचे विभाजन हे सातमाळा आणि अजिंठा डोंगररांगांमुळे झालेले आहे. आता सातमाळा रांगा या कुठे आहेत? तर ह्या आहेत नाशिक जिल्ह्यात आणि अजिंठा रांगा छत्रपती संभाजीनगरमध्ये. या रांगांमुळे तापी दक्षिणेकडे आणि गोदावरी तापी उत्तरेकडे आणि गोदावरी दक्षिणेकडे विभाजन झालेले आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी आहे सातशे पन्नास किलोमीटर. प्रश्न क्रमांक एकोणतीस, महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते? तर महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर आहे साल्हेर. प्रथम क्रमांकाचे आहे कळसुबाई. आणि हे साल्हेर कुठे आहे? तर हे शिखर आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि याची उंची आहे पंधराशे सदुसष्ट मीटर. प्रश्न क्रमांक तीस, सासवड पठार कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सासवड पठार पुणे जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, जायकवाडी धरण प्रकल्पास कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे? तर जायकवाडी धरण प्रकल्पास जपान या देशाचे सहकार्य लाभलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक बत्तीस, हरित हायड्रोजन धोरण घोषित करणारे पहिले राज्य कोणते? तर हरित हायड्रोजन धोरण घोषित करणारे पहिले राज्य आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्राची चेरापुंजी असे कोणत्या ठिकाणास म्हटले जाते? तर महाराष्ट्राची चेरापुंजी असे आंबोली यास म्हटले जाते. तर ते कुठे आहे? तर हे आहे कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आणि याला महाराष्ट्राची चेरापुंजी का म्हटले जाते? कारण येथे सर्वाधिक पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक चौतीस, कोणत्या प्रकारच्या मृदेमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते? तर जांभी मृदेमध्ये लोहाचे प्रमाण हे जास्त असते. प्रश्न क्रमांक पस्तीस, गडचिरोली जिल्ह्यात अहेरी येथे प्राणहिता नदीकाठी आढळणाऱ्या वनांना काय म्हणतात? तर गडचिरोली या ठिकाणी अहेरी येथे प्राणहिता नदीकाठी आढळणाऱ्या वनांना आलापल्ली वने असे म्हणतात. प्रश्न क्रमांक छत्तीस, आगकाड्या बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचे मृदू लाकूड वापरतात? तर आगकाड्या बनवण्यासाठी सेलम म्हणजे शाल्मली या वृक्षाचे मृदू लाकूड वापरतात. प्रश्न क्रमांक सदतीस, नंदुरबार व धुळे येथील कोणत्या गवतापासून सुगंधी तेल बनवले जाते? तर नंदुरबार व धुळे या ठिकाणी रोशा गवत आहे, त्या गवतापासून सुगंधी तेल बनवले जाते. प्रश्न क्रमांक अडतीस, हिरडा वनस्पतीपासून काय बनवले जाते? तर हिरडा वनस्पतीपासून टॅनिन बनवले जाते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महाराष्ट्र शासनाने शतकोटी वृक्ष लागवड ही योजना कशासाठी सुरू केली? तर ही योजना जी आहे ती पर्यावरण संवर्धनासाठी सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक चाळीस, चांदोली राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा या ठिकाणी आहे आणि याचे क्षेत्रफळ आहे तीनशे सतरा पॉईंट सदुसष्ट चौरस किलोमीटर आणि याची निर्मिती झालेली आहे दोन हजार चारमध्ये. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते? तर महाराष्ट्रामधील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे सागरेश्वर आणि याची निर्मिती कोणी केलेली आहे? तर दी मी मोहिते यांनी याची निर्मिती केलेली आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, कोणत्या अभयारण्यास महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळखले जाते? तर नांदूर मधमेश्वर अभयारण्य या अभयारण्यास महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, नांदूर मधमेश्वर अभयारण्यास जून दोन हजार एकोणीसमध्ये कोणता दर्जा प्राप्त झालेला आहे? तर या अभयारण्यास दोन जून दोन हजार एकोणीसमध्ये रामसर दर्जा प्राप्त झालेला आहे.
प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, तेवांग म्हणजेच लोरीस हा निशाचर सस्तन प्राणी कोणत्या जंगलात आढळतो? तर हा प्राणी आहे खंडाळ्याच्या जंगलात आढळतो. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, बाजरा म्हणजेच रेंटल हा मांसाहार सस्तन प्राणी कोणत्या जिल्ह्यात आढळतो? तर हा जो प्राणी आहे तो भंडारा जिल्ह्यामध्ये आढळतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, राज्यात वन्यजीव संरक्षण अधिनियम केव्हा अस्तित्वात आला? तर राज्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरमध्ये अस्तित्वात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, वन्यजीव सप्ताह केव्हा साजरा केला जातो? तर वन्यजीव सप्ताह दोन ते आठ ऑक्टोबर दरम्यान साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, महाराष्ट्रात दर किती वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते? तर महाराष्ट्रामध्ये दर चार वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पेंच व्याघ्र राखीव क्षेत्र कोणत्या राज्याशी निगडीत आहे? पेंच व्याघ्र राखीव क्षेत्र हे महाराष्ट्र व मध्य प्रदेश या राज्यांशी निगडीत आहे. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, उद्योग कायदा मंजूर करणारे व औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D C स्थापन करणारे महाराष्ट्र कितवे राज्य आहे? तर उद्योग कायदा मंजूर करणारे त्याचबरोबर औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे एम I D C स्थापन करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. तर धन्यवाद मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.